नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. duyyam nirikshak गट क राज्य उत्पादन शुल्काची दोन हजार तेवीसची ही जी रखडलेली भरती आहे, यासाठी आता दोन हजार पंचवीसचा मुहूर्त लागलेला आहे. ही जाहिरात आता कालच आलेली आहे. आता या जाहिरातीमध्ये एकशे सदोतीस पदं हे काय आहे तर रिक्त आहे ना. आता यामध्ये तुम्हाला पद पात्रता काय असणार आहे, त्यांनी याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, यासाठी पगार काय असणार आहे दुय्यम सहाय्यक निरीक्षकासाठी, duyyam nirikshakaसाठी, आणि ही परीक्षा कधी होणार आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं ही दुय्यम निरीक्षकाचं काय आहे हे नोटिफिकेशन आहे. हे काल आलेलं ही एक काय म्हणतात नोटिफिकेशन आहे. यामध्ये अर्ज सादर करायचा कालावधी त्यांनी दिलेला आहे दहा जून दोन हजार पंचवीसपासून तुम्ही काय करू शकता की ऑनलाईन फॉर्म भरू शकता आणि याची जी लास्ट तारीख जी आहे फॉर्म भरायची लास्ट तारीख जी आहे तर ती तीस जून आहे आणि जी फीस किंवा चलन भरायची तारीख जी आहे तर ती तीन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. ऑफलाईन हिचं काय चलन भरायचं आहे, ठीक आहे. आता यामध्ये एकशे पंधरा पदं जे आहेत तर ते जवान संवर्गासाठी आहेत आणि लिपिक संवर्गासाठी किती बावीस पदं आहेत आणि एकशे या सदोतीस पदापैकी सहा पदे जे आहेत तर ते दिव्यांगासाठी आहे. तर खूप चांगली ही काय आहे संधी आहे. यामध्ये फिजिकलसाठी duyyam nirikshak राज्य उत्पादन शुल्कासाठी उंची देखील जी आहे तर एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे. आपण हे सगळं पुढे पाहूया. आता या पदांचा तपशील जसं मी तुम्हाला सांगितलं की एकशे सदोतीस पदं आहे, जवान संवर्गासाठी एकशे पंधरा आहे आणि बावीस पदं जे आहेत ते लिपिक संवर्गासाठी आहे आणि यांच्यासाठी किती सहा पदे राखीव आहेत, दोन नाही सहा पदे काय आहेत राखीव आहेत. आता वेतन श्रेणी यामध्ये काय आहे, duyyam nirikshak जे आहे तर त्यांच्यासाठी लेवल सर्व्हिस लेवल ट्वेल्व म्हणजे पंचवीस हजार तीनशे ते पन्नास हजार सहाशे पर्यंतची पगार असणार आहे आणि यामध्ये बेसिक हे आहे, पण याच्या व्यतिरिक्त H R A, D A T A, travelling allowance वगैरे या सगळ्या आणि महागाई भत्ता किंवा बाकीचे जे भत्ते आहेत तर ते ॲड करून यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता असतेच, राईट. शैक्षणिक पात्रता या पदासाठी काय काय आहे, तुम्हाला कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे, ॲटलिस्ट तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे असेल तर अतिउत्तम, पण तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे. सं संबंधित विभागातील सेवेत असलेले कर्मचारी, जवान आणि लिपिक यांनासुद्धा ही काय आहे संधी आहे, ही त्यांच्यासाठी संधी आहे. या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या मर्यादित विभागीय परीक्षा ज्या आहेत तर त्या होणार आहेत आणि आवश्यक संगणकीय ज्ञान आणि लिपिकीय कौशल्य म्हणजे जसं की टायपिंग वगैरे हे काय आहे तुमचं यामध्ये आवश्यक असायला पाहिजे. वयोमर्यादा यामध्ये काय आहे बघा, तुमचं कमीत कमी वय जे आहे तर ते अठरा वर्ष असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त वय अडोतीस वर्ष असायला पाहिजे सामान्यसाठी. आरक्षित वर्गासाठी सूट लागू आहे. एस सी एस टी प्रवर्गासाठी पाच वर्षाची सूट आहे, ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट आहे आणि दिव्यांगासाठी किती दहा वर्षाची सूट यामध्ये दिलेली आहे. शारीरिक पात्रता पुरुषांसाठी उंची कमीत कमी एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे. अनुसूचित जाती जमातीसाठी एकशे साठ सेंटीमीटरची ही यामध्ये दिलेली आहे. छाती फुगून कमीत कमी एकोणऐंशी सेंटीमीटर पाहिजे आणि पाच सेंटीमीटरचा काय पाहिजे त्यामध्ये गॅप पाहिजे. महिलांसाठी जी उंची आहे तर ती एकशे पंचावन्न सेंटीमीटर असायला पाहिजे. अनुसूचित जमातीसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर उंची चालते आणि वजन कमीत कमी पन्नास किलो हे काय असायला पाहिजे. नाव आता परीक्षा शुल्क, या परीक्षेचा शुल्क जो आहे तर तो दोनशे रुपये आहे. मला थोडासा यामध्ये डाऊट वाटतोय की दोनशे रुपये परीक्षा शुल्क एवढा कमी असू शकतो का? Let me just check. कुठे आहे कुठे आहे कुठे आहे? हां, पाच वर्ष सात वर्ष, ठीक आहे ठीक आहे. यामध्ये परीक्षा शुल्क तर दिलेलं नाही. परीक्षा शुल्काविषयी मी थोडासा काय म्हणता येईल की साशंक आहे की दोनशे रुपये फीस कशी काय ठेवल्या जाऊ शकते, पण जे काही असेल समजा सामान्य वर्गासाठी आणि मागासवर्गीयांसाठी कुठलीही काय शुल्क नाही आहे. शुल्क भरण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. Net banking, credit card, debit card तुम्ही कशाद्वारेही भरू शकता. दोन हजार तेवीसची जाहिरात होती ही, तर त्यावेळेस काय की चलन असायचं, म्हणजे चलनाद्वारे काय करायचे ही पैसे भरावं लागायची. पण आता ही सगळं काय आहे की ऑनलाईन करू शकतो. आता याची अधिकृत नोटिफिकेशन जे आहे ना, अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, एम पी एस सीच्या संकेतस्थळावर जा, M P S C G O V dot in, M P S C online G O V dot in आणि नवीन युजर म्हणून तुम्ही काय करा, रजिस्ट्रेशन करा. ऑलरेडी जर तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला नवीन करायची गरज नाही. लॉग इन करा आणि तुम्ही काय करू शकता, अर्ज भरू शकता. त्यामध्ये तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण वगैरे सगळ्या डिटेल्स आहे त्या टाकायच्या आहे. तुमचे आवश्यक कागदपत्र, फोटोसही व्यवस्थित क्लिअर स्कॅन करून तुम्हाला काय करायचं, अपडेट करायचं आहे. दिलेल्या त्या केबीच्या साईजमध्येच शुल्क भरा आणि अर्जासाठी सबमिट करा आणि नंतर काय करा, त्याची प्रिंटआउट काढून घ्या. महत्त्वाच्या तारखा काय आहे की ही जी भरती जी आहे तर ही दहा जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख लक्षात ठेवा, तीस जून आहे दोन हजार पंचवीस. रात्री बारापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. पण जो शुल्क भरण्याची जी फीस भरण्याची जी तारीख आहे तर ती तीन जुलैपर्यंत आहे. तीन जुलै रात्री अकरा पंचेचाळीसपर्यंत आहे. ठीक आहे. तर महत्त्वाच्या सूचना आहे, वेळेत अनिवार्य फॉर्म भरणं गरजेचं आहे. सर्व माहिती अचूक आणि स्पष्ट असायला पाहिजे. सबमिट केल्यानंतर अर्जात कोणताही तुम्हाला बदल करता येणार नाही आणि यामध्ये काय की तुमच्या कागदपत्रांची गुणवत्ता जी आहे तर ती चांगली असायला पाहिजे. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.